नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani News आपलं स्वागत करतो. आपण प्रभाग क्रमांक चार मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार स्वामी कल्याणी संजय आणि सो जुकटे सपना वेंकटेश, बुधवंत विश्वजीत मनोहर आणि शिंदे प्रसाद रामभाऊ जिजाजी हे चार उमेदवार निवडणूक लढवत आहेत. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री या ठिकाणी ठाम ठोकून आहेत आणि प्रत्येक उमेदवाराला निवडून आणण्याचं त्यांचं स्वप्न आहे. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
आम्ही बी शिंदे रामप्रसाद जिजाजी, आम्ही प्रचारादरम्यान आज नंद वृंदावन कॉलनीमध्ये आहेत.
इकडे समोर
तर सगळ्यात महत्त्वाचा दिदीनं हा प्रभाग चार दत्तक घेतलेला आहे. त्यामुळे ज्या काही विकासाच्या कामं आहेत ते विकासाचे कामं अधिक फंड येऊन जोरानं होणार आहेत. आम्ही प्रचारात एक यंत्रणा सांगितली की दिल्ली ते गल्ली, गल्ली ते दिल्ली हे भाजपमय सरकार आहे, चप्पा चप्पा भाजप आहे. जर विकास करायचा असेल तर आपल्याला आर्थिक फंड लागतो आणि हा राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या अनुषंगाने येते, जे की दिदीनं प्रत्येक भाषणात त्यांनी त्यांची विकसित फिल्म एक दिलेली आहे की एकशे एकावन्न कोटीची जे समांतर पाणी योजना, त्या रोड, नाल्या, ड्रेनेज याबाबत आम्ही ही जनजागृती करत असून प्रचार करत असून प्रचंड बहुमताने सगळ्याला विजय करावा ही नम्र विनंती करतो.
आपल्याला या प्र...
जे राजकारण करणारे आहेत नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस, मेघनाताई बोर्डीकर यांच्या जे काही विकास केलेला आहे त्यांच्या अनुषंगाने आम्ही विकासाचं फक्त राजकारण करतो. आम्ही कुठल्या आमिषाला आमिषाचं राजकारण करत नाही. प- मतदार बंधूंना नम्र विनंती आहे, कुठल्याही आमिषाला बळी पडू नाही. आपल्याला ह्या कॉलनीत राहायचं, आपल्या ज्या बेसिक सोयीसुविधा आहेत, नाली, रस्ता, पाणी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावा. कुठल्याही आमिषाला बळी पडला तर ही परभणीकरांना सुवर्ण संधी आलेली आहे, दिल्ली ते गल्ली भाजपा, आणि ही संधी परभणीकरांनी गमवू नये एवढीच विनंती आहे. विकासाला मत द्या, भाजपाला मत म्हणजे विकासाला मत.
कालच अजितदादा पवार यांची सभा झालेली आहे आणि त्यांनी सुद्धा हा प्रभाग चार दत्तक घेणार असं सांगितलेलं आहे.
अजितदादाने सांगितलं की महानगरपालिका निवडून आलं तर घेणार आहेत.
हा,
दिदीने सांगितलं निवडून आलं न आलं तरी आम्ही प्रभाग चार दत्तक घेतलेला आहे.
धन्यवाद.
प्रभाग चार प्रभाग चारचं इलेक्शन आहे.
आपल्यासोबत आपल्यासोबत दुसरे उमेदवार आहेत बुधवंत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
जय श्रीराम. आम्ही फक्त विकासाच्या जोरावर मत मागत आहोत. आम्ही कुठल्याची बरोबरी करणे किंवा भूलथापाला बळी पडणे हे आमच्याकडे नाही. आम्ही विकासावर मत मागत आहे.
आपल्यासोबत जे आधीचे उमेदवार जे आहेत त्यांनी या ठिकाणी जनसारख्या ठिकाणी घेऊन गेले आणि रोडही गिटी टाकलेली, काय सांगाल आपण?
हे बघा सर, दोन हजार बाराला मी नगरसेवक होतो, दोन हजार सतराला पण मी नगरसेवक होतो. ते फेसबुक, व्हॉट्सअप मला ते जमत नाही. मला फक्त कॉलनीच्या लोकांशी माझी नाळ जुळलेली. मी फक्त विकास आणि विकास आणि विकास मला तेवढंच कळते. आणि राहिलं तुम्ही जे म्हणाले देवाधर्माला नेलं, आठ वर्षे कोण्या लोकांना रामराम घातला नाही, काय कोण्या गल्लीत फिरले नाही, गाडीचा काच कधी खाली झाला नाही, काय त्यानं मत परिवर्तन होईल असं मला वाटत नाही.
अच्छा,
उज्जैन यात्रा त्यांनी केलेली आहे, ती चांगली आहे, पण आठ हजार नऊशे महिला आहे आपल्या प्रभागामध्ये, फक्त ते दोनशे महिला घेऊन गेल्या, आठ हजार सातशे महिलाचं का?
त्यांना कधी उज्जैनचं दर्शन घडवणार असं त्यांचं.
आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत जे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याशीही मत जाणून घेणार आहोत. हा प्रभाग चार आहे आणि तिच्या वतीने मेघना दिदी बोर्डीकर ज्या पालकमंत्री आहेत त्यांनी या प्रभागाकडे विशेष असा लक्ष देऊन या प्रभागाचा विकास करण्यासाठी त्या कटिबद्ध आहेत आणि प्रभाग क्रमांक चारच्या या चारही उमेदवारांना त्या विजयी करणार आहेत. जिंतूरमध्ये जी निवडणूक झाली त्यामध्ये मेघना दिदी बोर्डीकर यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे आणि परभणी महानगरपालिका दोन हजार सव्वीस या यावरही त्या वर्चस्व प्रस्थापित करणार आहेत आणि या परभणी शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं त्यांचं स्वप्न आहे. आपल्यासोबत दुसरे नागरिक आहेत, काय सांगतात बघूया.
परभणीमध्ये जर विकास पाहायचा असेल, आजपर्यंत धुळीचं साम्राज्य होतं. जनतेने आजपर्यंत जो निर्णय दिला तो प्रत्येक वेळेस वर सत्ता असायची सत्ताधाऱ्यांची, विरोधीमध्ये पक्षामध्ये इथं पक्ष राहायचा परभणीमध्ये, पण यावेळेस बी जे पीनं ताकदीनिशी निवडणूक लढवत आहे, विकासाच्या अजेंड्यावरती निवडणूक लढवत आहे आणि हा मतदार राजा सुज्ञ आहे. इथे काय अशिक्षित मतदार नाही, सर्व सुज्ञ मतदार आहे आणि हा मतदार परभणीच्या विकासासाठी बी जे पीच्या सर्वच सर्व उमेदवारांना विजयी करील अशी आम्हाला आत्मविश्वास आहे आणि तसा प्रतिसाद देखील उदंड आणि चांगला भेटत आहे.
जनता पार्टीच्या वतीनं फक्त इलेक्शन पुरतं नाही तर आपण जर बघितलं तर विविध प्रकारच्या योजना, जसं जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना पाच लाख रुपयापर्यंतचा मोफत सरकारच्या माध्यमातून आरोग्य सुविधा भेटते. त्यानंतर आयुष्यमान भारत कार्ड आहे. त्यानंतर लेबर कार्डच्या माध्यमातून आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्व मुलींचे आता शिक्षण दहावी बारावीच्या शिक्षणासाठी तुम्हाला शिष्यवृत्ती मिळत आहे आणि इतर भरपूर प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या फक्त इलेक्शन बाबतीत नाही तर इतर सर्व बाबतीमध्ये भाजप हा, त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे की सर्व ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पार्टीलाच निवडून आणायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीचे एकमेव असं पक्ष आहे जो पहिले राष्ट्र, त्यानंतर पक्ष आणि सर्वात शेवटी स्वतः असा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
शिंदे, प्रभाग क्रमांक चार मधला रहिवासी आहे. आजपर्यंत येथे आठ वर्षामध्ये जे आता तुम्ही जे नाव घेतलं ते नगरसेवक आठ वर्षात कुठेही दिसले नाहीत. आठ वर्षाच्या नंतर आज ते जे आता हे रस्त्यावर जे मुरुम वगैरे टाकायचं काम करेल, तर हे लोकांचं म्हणणं तेच आहे की आठ वर्षाचं जे रखडलेलं काम आहे ते हे आता आठच दिवसात कसं काय दिसायले काय. त्याच्यामुळे जनता खूप प्रभाग क्रमांक चारमधली सुज्ञ आहे. त्यांनी जे आठ वर्ष आठ वर्षाचा जो बॅकलॉग आठ दिवसात जे भरून काढण्याचा प्रयत्न करीत आहेत त्याला जनता ही मतपेटीतूनच उत्तर देणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं निवडणूक निशाणी कमळ आहे आणि कमळ या चिन्हावर ठस्सा मारून चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजय जनता करेल असं नागरिकांचं मत आहे. आपल्यासोबत हे प भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत आणि विकासाला मत द्या, विकासाला मत द्या असं ते ठामपणे या ठिकाणी सांगत आहेत.
ते बघा ते लेकरं.
Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.